नमस्कार, आता आपण आहोत वारजेमधील श्रीराम तरुण मंडळाच्या गणपती बाप्पाची इथं मंडळाचे अध्यक्ष आहेत शैलेश जोशी आपल्याबरोबर. काय सांगाल, किती वर्ष झाले मंडळाला आपल्या या ठिकाणी अ, मंडळ कार्य कार्यान्वित आहे आणि मंडळ वर्षभर कोणते कोणते कार्यक्रम उपक्रम राबवतो, त्याचबरोबर या वर्षीचे गणेशोत्सवाची काय संकल्पना आहे, काय सांगाल?
साधारणतः यंदाचं पंधरावं वर्ष आहे श्री आमच्या श्रीराम तरुण मंडळाच्या गणेशोत्सवाचं. या भागामध्ये आम्ही मंडळाच्या बॅनरखाली, मंडळाच्या नावाखाली विविध सारे उपक्रम घेत असतो. दहा दिवसातल्या गणपतीचे उपक्रम बोलायचं झालं तर लहान मुलांसाठी, महिलांसाठी या ठिकाणी आम्ही आवर्जून कार्यक्रम आयोजित केला असतो. सध्या पाहिलं आपण तर पुणे शहरामध्ये फार अशी कमी क्वचित मंडळं राहिलीत की जी लहान मुलांच्या, स्त्रियांच्या, महिला पुरुषांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी स्पर्धा उपक्रम ऑलमोस्ट सध्या बंद झालेले आहेत. पण आम्ही श्रीराम तरुण मंडळाची सर्व जी कार्यकारिणी आहे, आमची पहिल्यापासून इच्छा अशीच असते की श्रीराम तरुण मंडळामध्ये येणारा जो लहान कार्यकर्त्यापासून ते ऐंशी वर्षाच्या बाबांपर्यंत आम्ही त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी काही ना काही करते उपक्रम राबवत असतो. यंदाचे उपक्रम सांगायचे झाले तर गेले पंधरा वर्ष झालं आम्ही लहान मुलांसाठी चित्रकला स्पर्धा असेल, निबंध स्पर्धा असेल, कोतीवडी स्पर्धा असेल, लिंबू चमचा असेल, हस्ताक्षर स्पर्धा असेल, वक्तृत्व स्पर्धा असेल, अशा प्रकारचे अति बरेच सामाजिक उपक्रम राबवतो. त्याचप्रमाणे दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांचे सत्कार समारंभ असतील, महिलांसाठी संगीत खुर्ची असेल, महिलांसाठी होम मिनिस्टरचा कार्यक्रम असेल, त्याचप्रमाणे मोठ्या पुरुषांसाठी पण आम्ही मुलांसाठी होम मिनिस्टर आणि हे असे कार्यक्रम आम्ही संगीत खुर्चीचे कार्यक्रम आम्ही अरेंज करत असतो. आणि महाप्रसादाचा कार्यक्रम आम्ही संपूर्ण या तपोधाममधील भागासाठी या ठिकाणी आम्ही महाप्रसादाचा कार्यक्रम या ठिकाणी आवर्जून मी धनराजजींच्या चेकमेटच्या चॅनलच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना निमंत्रित करेल. येत्या चार तारखेला आमचा महाप्रसादाचा कार्यक्रम आहे, तरी मी सर्व भाविकांना मी श्रीराम तरुण मंडळाच्या वतीने मी आपल्या माध्यमातून मी निमंत्रण देतोय.
एकूणच <clears throat> एकूणच लक्षात आलं असेल की शैलेशजी जोशी यांनी वन स्ट्रोकमध्ये या मंडळाच्या कार्यक्रम उपक्रमांची यादीच वाचून दाखवलेली आहे. थोडक्यात किती अ, हिरिरीने समाजासाठी हे मंडळ सहभागी होतंय, त्यांच्यासाठी कार्यक्रम उपक्रम राबवतोय हे आपल्याला या माध्यमातून लक्षात येतंय. त्यामुळे अशा मंडळांच्या कार्यक्रमा उपक्रमांना उपस्थित राहणं, त्यांना प्रोत्साहन देणं हे समाजाचं एक कर्तव्य आहे आणि समाजाने याची दखल घेतली पाहिजे असं या ठिकाणी नमूद करावं असं वाटतं. धन्यवाद.